नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
लक्ष्मी व आता विश्वाच्या बाबांची होणार भेट, तर दुसरीकडे आता श्रीनिवासवरती खुनाचा आरोप लागणार आहे आणि तिसरीकडे सिद्धू आणि भावनाला कोर्टामधून आता त्यांना केस मांडण्याची मान्यता भेटणार आहे. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला कळालेच असेल की आता विश्वाच्या बाबांचा किती मोठा विश्वासघात झालेला असतो. म्हणजेच त्यांनी आत्तापर्यंत जेवढा काय आपल्या जानूवरती विश्वास ठेवला होता तेव्हापासून त्यांचा परत एकदा विश्वासघात झालेला असतो की जानू त्यांचं घर सोडून निघून गेलेले असते. पण जानू ते घर सोडून का निघून गेली याचा कोणी देखील विचार केलेला नसतो, कारण की कोणाला माहीतच नसतं की तिचं नाव जानू होतं. कारण की सगळ्यांना असं वाटत होतं की ती एक तनुजा होती, त्यांच्या घरी आलते आणि त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना तिच्यावरती खूप सारं प्रेम झालं. पण बिचाऱ्या जानूने तिथून जाण्याचा निर्णय यासाठी घेतलेला असतो की विश्वाचं आणि सईचं लग्न नाही मोडावं म्हणून. कारण की जानूला हे समजलेलं असतं की विश्वाचं तिच्यावरती किती प्रेम होतं आणि ह्याच प्रेमामुळे आत्तापर्यंत माझ्यासोबत काय काय घडलंय असं नको घडायला. आत्ताच विश्वाला आपण एवढा त्रास दिला, त्याला एवढा दुःखात पाठवलाय, त्याच्यामुळे माझ्यामुळे त्यांच्या सुखाच्या संसारामध्ये परत प्रॉब्लेम नको यासाठी जानू तिथून पळून गेलेले असते. पण जानू निघून जाऊन फक्त जानूने ते चांगलं केलेलं नसतं, कारण की तिच्या पाठीमागे खूप साऱ्या घटना घडलेल्या असतात. कारण की विश्वाला देखील माहीत नसतं की ती जानू होती का कोण होती, कारण की तिला वाटत असतं की ती तनुजा होती. पण सगळ्यांना असं वाटतं की जाऊ दे ना, बाहेरून आलती त्याच्यामुळे किती दिवस राहणार होती. पण विश्वाच्या बाबांचा राग मात्र खूप डेंजर असतो, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. विश्वाचे बाबा एवढे भयानक चिडतात, एवढे भयानक चिडतात की चक्क म्हणतात की ह्या घरामध्ये परत कोणाला देखील अनोळखी व्यक्तीला जागाच द्यायची नाही आपण. आणि त्याच वेळेस मात्र विश्वाच्या बाबांना त्यांच्या स्वतःच्या बहिणीची आठवण येते, म्हणजेच आपल्या लक्ष्मीची. कारण की तिच्यासोबत देखील काय झालं होतं, पण विश्वाच्या बाबांना एक काळजी देखील असते आणि ललिताला देखील एक काळजी वाटत असते की ती आता गेली तर निघून, पण राहणार कुठे, काय करेल, काय खाईल, ह्या सगळ्याचं त्यांना टेन्शन आलेलं असतं. तर बिचारी सई म्हणत असते की माझी तर एवढी चांगली मैत्रीण होती, पण तिने असं का केलं असेल अचानक, ती अशा आपल्याला सोडून अचानक का गेली असेल. म्हणजे या गोष्टीवरती कोणाचा विश्वासच नसतो. तुम्हाला माहितीच आहे की आप्पा तर मात्र दुसऱ्यांच्या कोणाच्या हातून खात देखील नसतात, कारण की सईच्या आणि सोडलं तर म्हणजेच आपल्या जानूच्या हातूनच खात असतात. पण आता एवढी घटना घडल्याच्या नंतर आता जानू तिथे नसते तर आप्पा खाण्यासाठी देखील नकार देत असतात. आणि आप्पा एक सगळ्यांना अशी हिंट देऊ इच्छितात की ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या लक्ष्मीची मुलगी आहे, कारण की आप्पांकडे तिचा एक फोटो असतो. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की दुसरीकडे लक्ष्मी आणि श्रीनिवासवरती किती मोठं संकट आलेलं असतं. म्हणजे श्रीनिवासला माहीत असतं की त्यांनी जी काही चूक केली ती त्याच्या किती अंगलट येऊ शकते. पण श्रीनिवासला बिचाराला काही खबरच नसते की त्यांनी जे काही काम करून आलाय त्याच्यातून त्याच्या अंगलट येण्यासारखं काही होतं म्हणून. कारण की श्रीनिवासने जे काही करायला त्यांनी पाहिलं होतं, पण हे सगळं घडत करताना त्याला देखील वाटलं नव्हतं की असं काय पुढे घडलं असेल. कारण की श्रीनिवासने एवढं सगळं काय पोलिसांच्या सांगण्यावरून केलेलं असतं, पण हे सगळं त्याच्याच अंगलट येणार असतं, कारण की पोलिसांनी त्याचा एक व्हिडिओ बनवलेला असतो आणि हे सगळं करायला लावलेलं असतं रवीने. कारण की रवीने माहितीच आहे तुम्हाला, याच्या अगोदर देखील श्रीकांत इनामदाराचा देखील काटा त्याने असाच काढलेला असतो आणि त्याच केसमध्ये व्यंकीला अडकवलेला असतो आणि तीच केस सोडवता सोडवता भावना आणि सिद्धूला किती प्रयत्न करावे लागत असतात हे तुम्हाला चांगलंच कळालेलं असेल. कारण की भावना आणि सिद्धूने आत्तापर्यंत व्यंकीच्या केसमध्ये किती सारे पुरावे त्यांना गोळा करावे लागत असतात आणि हे सगळे पुरावे गोळा करून देखील त्यांना माहीत असतं की आपल्या हाती काय लागणार आहे, कारण की सोबत त्यांच्या विरोधात कोण असतं, कारण की संपत आणि सोबतच तुम्हाला माहीत आहे आदिराज ह्यांना वाटत असतं की सिद्धू आणि भावनाने ही केस नाही लढावी, पण त्या बिचाऱ्यांना दोघांना देखील माहीत नसतं की यामध्ये त्यांच्या घराची काही चुकीच नसते, कारण की ही केस जर नाही उघड झाली तर त्यांच्यावरती उगाच एक फुकटचा लोड राहणार आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे या सगळ्याच्या पाठीमागे रवी असतो, कारण की रवीसारखा मास्टरमाइंड कोणीच नसतो, कारण की त्यानेच दोन्ही देखील खून केलेले असतात पण त्याच्या अंगलट काहीच आलेलं नसतं. पण आता भयानक अडकलेला असतो आपला श्रीनिवास, कारण की श्रीनिवासचा तो व्हिडिओ आणि तो श्रीनिवास पोलीस स्टेशनमध्ये आलेला, त्याचं तिथे इन आउट सगळी काय एंट्री चेंज केली जाते आणि पुढे आता केसमध्ये असं वळण दाखवणार आहेत की श्रीनिवासने स्वतःच आता त्याच्या स्वतःच्या मालकाचा खून केला, पण का केला, याच्या पाठीमागे काय सत्य होतं हे कोणाला देखील काहीच समजलेलं नसतं आणि कोणाला काही समजणार देखील नाही. आणि पुराव्याचा विषय राहिला तर आता पोलिसांनी असा पुरावा बनवलेला असतो की रवीच्या सांगण्यावरून की काय सांगायच नको. आता त्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ श्रीनिवास बोललेला देखील असतो की त्यांनी खड्डा काढला, त्यामध्ये पार्सल टाकला आणि त्याच पोत्यामध्ये आता चक्क त्याच्याच गॅरेज मालकाची बॉडी असते आणि तीच बॉडी आता पुढे तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच की आता पोलीस तीच बॉडी खांदून दाखवतात आणि म्हणतात की यानेच खून केला. तर सिद्धू आणि भावना आता कोर्टामध्ये गेलेलेच असतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की व्यंकीची केसची तारीख असते आणि त्याच ठिकाणी मात्र ती कोर्टात जाणार आणि त्याच्यासमोरूनच व्यंकीला घेऊन चाललेले असतात. त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आता व्यंकीला तिथून चालवताना मात्र आरती वहिनीला किती वाईट वाटत असतं, कारण की आरती वहिनींना व्यंकीला भेटायला भेटलेलंच नसतं, पण बिचारा व्यंकीला काय बोलता येत नसतं, त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम निर्माण झालेले असतात. पण आता संपत आणि त्याच ठिकाणी अधिराजचे हेच प्रयत्न चालू असतात की कोर्टातून सिद्धू आणि भावनाला व्यंकीची केस लढण्यासाठी परवानगी नाही मिळावी, कारण की एकदा का जर त्यांना परवानगी मिळाली तर ते याबाबतचे सगळे काही पुरावे आपल्या विरोधात रचतील. आणि तुम्हाला माहितीच आहे की सिद्धूकडे असा एक पुरावा असतो, तेच म्हणजे आता संपत गाडे पाटलाच्या विरोधातला, म्हणजेच त्यांनीच फोनवरती सांगितलेलं असतं की सिद्धू ही सगळी नाटकं बंद कर, नाहीतर तुला आम्ही एक देखील वकील भेटू देणार नाही, तुला माहीतच आहे आम्ही आमदार आहे आणि आमची पावर कुठपर्यंत आहे आणि आमची ओळख देखील. आता तोच पुरावा सिद्धू कोर्टामध्ये सगळ्यांना ऐकवतो आणि त्याच्यामुळे आता सिद्धू आणि भावनाला अशी परवानगी भेटते की ते आता व्यंकीची केस लढू शकतात आणि तीच परवानगी भेटल्यामुळे आता श्रीकांत इनामदाराच्या केसचा देखील आता लवकरच निकाल लागणार आहे, कारण की श्रीकांत इनामदाराच्या केसचा आत्तापर्यंत निकाल लागला नव्हता, पण ते कोणी केलं हे बाहेर यायच्या अगोदर मात्र खूप भयानक गोष्ट ही घडते की तुम्हाला माहितीच आहे की सुपर्णाला असं वाटत असतं की तिच्या भावाचा म्हणजेच खून जे काही केलं या सगळ्याच्या पाठीमागे भावनाचा हात असतो, कारण की भावनाने प्रॉपर्टीसाठी आणि आनंदीसाठी हे सगळं केलं असेल, पण हे सगळं त्यांना माहि तिला मुळात माहीतच नसतं सुपर्णाला की तिचा स्वतःचा नवराच ह्या सगळ्याला कारणीभूत आहे, कारण की रवी तिचा नवरा असतो पण तो असं काय कांड करत आहे याबाबत तिला थोडी देखील खबर नसते, कारण की सुपर्णा स्वतःचं घर सोडून सगळीकडे बाहेर चौकशा करत असते, कारण की तिला माहीत नसतं की तिच्या भावासोबत जे काय केलं हे फक्त तिच्या स्वतःच्या नवऱ्यानेच केलं आहे, पण कशासाठी केलं आहे, काय केलं आहे ह्याची खबर तिला देखील बिलकुल देखील नसते. तर पुढे आता तुम्हाला पाहायलाच भेटेल की संपतला देखील आता कोर्टामध्ये बोलवलं जातं आणि तो असं काय बोलला आहे ह्या वक्तव्यामुळे आता त्यांच्यावरती देखील कारवाई होते आणि हे झाल्यामुळे आता परत गाडेपाटलांच्या घरी जोरदार भांडण होतं. कारण की आता सगळ्यांना समोर आजी तर किती डेंजर आहे तुम्हाला माहितीच आहे की आजीच्या भावनाला म्हणते की तुझ्यामुळं आज माझ्या मुलांवरती अशी अवस्था आलेली आहे, तुझ्यामुळे आमच्या घराची ताटातूट होते, तू फक्त या सगळ्याला जबाबदारी अवलक्षणे, तुला काय गरज होती तुझ्या त्या पहिल्या नवऱ्याची ही केस उकरून काढण्याची. आणि मित्रांनो खरंच भावनाच या ठिकाणी चुकते असं खूप लोकांचं देखील म्हणणं आहे की भावनाला काही गरज नव्हती त्या श्रीकांत इनामदाराच्या केस लढण्यासाठी किंवा त्याच्या बाबतीत हे काय करण्यासाठी. पण आता ही अशी एक गोष्ट अडकलेली असते की व्यंकी आपला अडकलेला असतो, त्याच्यामुळे त्याला बाहेर काढण्यासाठी भावनाला हे सगळं करावं लागत असतं. त्याच्यामुळे पुढे आता सिद्धू, भावना, संपत हे सगळेच ह्या संकटात येत असतात या केसमुळे आणि ते अडकण्याचे चान्स देखील तेवढेच वाढलेले असतात. तर दुसरीकडे तुम्ही बघसालच की आता म्हणजेच विश्वाच्या बाबांचा एवढा मोठा विश्वासघात झाल्यामुळे ते आता सगळीकडे म्हणजेच आपल्या जानूला शोधत असतात. त्यांना वाटत असतं की ती कुठेतरी असेल इथंच आसपास, हे सासवड सोडून लांब गेली नसेल आणि त्यांचा आता हाच विश्वास त्यांना अशा ठिकाणी घेऊन जातो की त्यांना चक्क खूप साऱ्या भूतकाळातल्या गोष्टी उघडकीस येतात. म्हणजेच तुम्हाला माहीतच आहे की आपली जानू राहिल्याला राहायला कुठे गेलेली असते की महिला वृद्ध आश्रमामध्ये. म्हणजे आता त्या आश्रमामध्ये ती यासाठी गेलेली असते की तिला वाटतं की रात्रीचं मी या ठिकाणी राहू शकते. पण आता ज्या प्रकारे तुम्हाला माहितीच आहे विश्वाचे बाबा देखील जानूचा शोध यासाठी घेत असतात की आप्पा दुसरं कोणाच्या हातून काही खातच नसतात. त्याच्यामुळे त्यांना असा प्रश्न विचारायचा असतो की तिला की तू आमच्या घरात येऊन सगळ्यांना एवढं जीव लावली, माया लावली आणि तू आज अचानक आम्हाला सोडून का गेली. त्याच्यासाठी विश्वाचे बाबा म्हणतात की मी तिचा शोध घेणारच. आणि तुम्हाला माहितीच आहे की विश्वाच्या बाबांना तिने प्रत्येक कामात मदत देखील केलेली असते आणि तिने सांगितलेलं देखील असतं की सगळे काय तुमचे प्रॉब्लेम आहेत ते मी सॉल्व्ह करेल. आणि त्याच्यामुळे आता विश्वाच्या बाबांना देखील तिची सवय झालेली असते. तर आता पुढे तुम्ही बघसाल की लक्ष्मी देखील आता त्या केसच्या निर्णयामुळेच आता कोर्टात जायला निघालेली असते आणि त्याच वेळेस मात्र आता विश्वाच्या बाबांची आणि सोबतच लक्ष्मीची समोरासमोर भेट होणार आहे. पण मित्रांनो ह्या भेटीत काय काय घडेल हे सांगणं खूप कठीण आहे, कारण की ही सगळी अपडेट तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, लक्ष्मीची आणि विश्वाच्या बाबांची भेट झाल्याच्या नंतर विश्वाचे बाबा लक्ष्मीला माफ करतील का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.